नागपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या 10व्या राज्यस्तरीय शालेय मिनी गोल्फ खेळाच्या सामन्यांमध्ये एकेरी प्रकारात नगर कल्याण रोड, जाधवनगर येथील श्री चैतन्य टेक्नो स्कूलच्या इयत्ता सहावीची विद्यार्थिनी शौर्या शैलेश गवळी हिने 14 वर्षांखालील मुलींच्या गटांमध्ये तिसरा क्रमांक पटकावला. यावेळी शाळेच्या वतीनं तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राचार्या के अन्सी, डीन सुमन, क्रीडा शिक्षक सुनील मोहिते, पालक शैलेश गवळी, सोनाली गवळी आदी उपस्थित होते. यावेळी प्राचार्या के अन्सी म्हणाल्या की श्री चैतन्य टेक्नो स्कूल अभ्यासाबरोबरच क्रीडा आणि कला क्षेत्रातही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देते.
Today I appreciate Shaurya Gawli because she has selected for the 10th state level mini golf competition at Nagpur on 5th of this month, and she has selected for national school games. So that's why we congratulated her on behalf of our AGM sir, Ganesh sir, staff and management. So just I want to bring to your notice that Sri Chaitanya Techno School, the curriculum of the Sri Chaitanya Techno School is very good. Means just I want to tell the good example that not only the student who study here are good at academics, but other than that they are good at sports and co-curricular activities also. So I assure this is the first year of Sri Chaitanya Techno School in Ahmednagar. So I assure you that when you join your child here in Sri Chaitanya Techno School, so here we can get the overall development of the child. Means not only he will be good at academics, but also in the games. So this is the best example, the students that you have seen now, that is Shaurya Gawli. मतलब यहाँ पर एकेडमिक्स के अलावा आपको स्पोर्ट्स के अंदर, फेस्टिवल्स के अंदर, so we give education on बच्चों को एथिक्स क्या हो, वैल्यूज़, और ये ऐसा एथिक्स वैल्यू भरा एजुकेशन जो दूसरे स्कूल में नहीं रहता, that only we find here in Sri Chaitanya Techno School. So यहाँ पर overall development of a child, मतलब एक बच्चे को ओवरऑल डेवलपमेंट कैसे चाहिए, मीन्स एजुकेशन चाहिए उनको, गुड कम्युनिकेशन स्किल्स चाहिए, the personality development चाहिए, a good English language is very necessary, sports are necessary. So that all overall development we find here in Sri Chaitanya Techno School, and I assure that when your child moves out from the school, so he will be qualified and he will be ready for to face the competitive exams.
Me Sunil Mohite, Shri Chaitanya techno school Ahmednagar ब्रांचमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून काम करतो. सर्वात प्रथमतः विजयी खेळाडूचं खूप खूप अभिनंदन, पालकांचंही अभिनंदन, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच हे यश प्राप्त होऊ शकलेलं आहे. तर श्री चैतन्य स्कूल फक्त अभ्यासाचं नाही, अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्रातही अग्रगण्य आहे हे यावरून आज सिद्ध झालेलं आहे.
तर खेळांमध्ये फक्त वैयक्तिक इव्हेंट असतील, ग्रुप खेळ असतील, याबरोबरच योगा असेल, स्वसंरक्षण असेल, असेही उपक्रम या ठिकाणी घेतले जातात. व्हॉलीबॉल, थ्रोबॉल, मैदानी खेळ असतील, या सर्वांचं प्रशिक्षण देण्याचा आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याचंच एक उदाहरण आज इथं मिळालेलं आहे. मी सर्व नगरवासियांना विनंती करेल की एकदा अवश्य चैतन्य स्कूलमध्ये भेट द्या आणि आपल्या पाल्याला या ठिकाणी शिक्षण देण्याची संधी द्या. धन्यवाद.
आत्ताच ज्या मिनी गोल्फच्या ज्या राज्यस्तरीय स्पर्धा झालेल्या आहेत, त्यामध्ये माझी मुलगी शौर्या हिने त्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकून आपल्या शाळेचं चांगलं नाव केलेलं आहे. त्याबद्दल मी ह्या शाळेचे principal madam, dean madam, dean sir तसेच सर्व क्रीडा शिक्षक यांचे मी अभिनंदन करतो व आभार मानतो की त्यांनी कायम खेळाला प्राधान्य दिलेलं आहे. त्याबद्दल सर्व श्री चैतन्य टेक्नो स्कूलचे पण मी पहिले अभिनंदन करतो व त्यांचे आभार मानतो. तसेच या शाळेमध्ये पाहिलं तर कसं अभ्यासाबरोबर खेळालाही तेवढंच प्राधान्य दिलं जातं. हा एक चांगला प्लस पॉईंट आहे. ह्यामुळेच की ही श्री चैतन्य टेक्नो स्कूल ही ऑल ओव्हर इंडियामध्ये एक नावाजलेलं एज्युकेशनचं नाव झालेलं आहे. हे आत्ता आम्हाला कळून चुकलं की एक वर्ष झालं की नगरमध्ये पहिल्यांदाच श्री चैतन्य टेक्नो स्कूल नगर त्यांची ब्रँच जी आहे नगरमध्ये आलेली आहे. आज ह्या सर्व प्रत्येक गोष्टीमध्ये जे स्टुडंटला ॲप्रिशिएट करणे, अभ्यासामध्ये करणे, तसेच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांची सुप्त गुणांना वाव देण्याचं काम ही चैतन्य टेक्नो स्कूल काम करतं आहे. त्याबद्दल आज कळलं की चैतन्य टेक्नो स्कूल ही ऑल ओव्हर इंडियामध्ये का टॉपला आहे, ह्या सर्व गोष्टींमुळे कळतं की हे टॉपला आहेत ते म्हणून. त्याबद्दल सर्व स्कूलचे स्टाफचे मी मनापासून आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.